श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ हा श्रावण मासाविषयी असणार आहे. म्हणजे श्रावण महिना आत्ता चालू झालेला आहे. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण हा श्रावण महिना का साजरा करतो किंवा तो कशासाठी आपण साजरा केला पाहिजे किंवा त्या श्रावण महिन्याचं महत्त्व काय आहे, त्यामधील जे काही सण वार व्रत वैकल्य जे आहे त्या संपूर्ण विषयी मी आज माहिती सांगणार आहे. आणि या या श्रावण मासामध्ये कोणत्या व्रताला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे पवित्रातला पवित्र जो महिना असतो तो म्हणजे श्रावण मास. जसं की त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण आपल्याकडून जेवढी भगवान शंकराची सेवा करता येईल तेवढी या महिन्यामध्ये आपण करत असतो. तर या महिन्यामध्ये आपण रुद्राभिषेक पण करत असतो, तसंच महादेवाला आपण अभिषेक करत असतो, महादेवाच्या पिंडीला अनेक प्रकारचे होम हवन करत असतो. अभिषेक का करायचा असतो, तर महादेवाला अभिषेक केल्यामुळे आपले जे आजार, असाध्य आजार असतात किंवा अनेक प्रकारचे रोग असतात, अनेक प्रकारचे आपल्याला अडचणी असतात, त्या सर्वही अडचणी दूर व्हाव्या किंवा आजार दूर व्हावे त्यासाठी आपण रुद्राभिषेक करत असतो. कारण याच रुद्राभिषेकाचं पाणी आपण पिल्यास तर आपल्याला जे आपले आजार असतात ते नाहीसे होत असतात. तसेच या व्रतामध्ये आपल्याला आपण उपवास करत असतो बरेच जण, तर त्यात निराहार व्रत असतं, एकान्न व्रत असतं, नक्त व्रत असतं, असे बरेच प्रकारचे व्रत असतात. तर या महिन्यात आपण, तुम्हाला जर माहीत नसेल तर या महिन्यामध्ये आपण दर शुक्रवारी जीवितकाचे पूजन, जीवितिका म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस नागपंचमीचा सण असतो त्या दिवशी आपण जी जीवितीची जी फोटो असतो किंवा आपल्याला जे कागदावरती चित्र देतात तर त्याची दर शुक्रवारी आपण पूजा करायची असते. का तर सौभाग्यदागर मंगळागौर पण आपण साजरी करत असतो. म्हणून तर या महिन्यामध्ये आपण शिवपार्वती गणेशाचे पूजन करत असतो. तसेच या महिन्यात आपण हा महिना म्हणजे दया करणारा महिना असतो. म्हणजे आपण एखाद्यावरती म्हणजे जसं की आपण पुण्य कमवण्याचा महिना हा म्हणजे श्रावण महिना असतो. तर या महिन्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे नाते जोडवायचे असतात. म्हणून या महिन्यात आपण नागपंचमी, बैलपोळा, तसेच अनेक प्रकारचे जे प्राण्यांविषयी जे सण आहे ते सण आपण सेलिब्रेशन करत असतो या महिन्यामध्ये. तसेच नारळी पौर्णिमाही असती, म्हणजे बहीण भावाचे प्रेम चांगलं घट्ट होण्यासाठी. तर त्यानंतर आपण कृष्ण जन्मोत्सवही साजरा केला जातो. तर तर हे झाले या महिन्याची माहिती. परंतु या महिन्यामध्ये व्रत कोणते करायचे असतात आणि ते व्रत का करायचे असतात आणि त्याचे होणारे फायदे, तर आज मी संपूर्ण माहिती घेऊन आलेले आहे. जसं की नक्तव्रत. नक्तव्रत म्हणजे काय, तर आपण काय करायचं या दिवशी उपवास, दिवसभर उपवास करायचा पूर्ण श्रावण मास.
दररोज दररोज उपवास धरायचा आणि फक्त सायंकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेसच आपण जेवण करायचं आहे, तो उपवास सोडायचा आहे. त्याला आपण नक्तव्रत म्हणत असतो. शिवाबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवाची आपण पूजाही करायची असते. म्हणजे प्रत्येक वाराचा जो देव असतो, देवाचा जो वार असतो त्याची आपण दररोज पूजा करायची असते. त्यानंतर आहे की श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवारचा उपवासही हा आपण दिवसभर उपवास धरत असतो आणि संध्याकाळच्या वेळेस तो सोडत असतो. त्याचप्रमाणे आपण दर शनिवारी आपण उपवास धरत असतो, तो म्हणजे आपल्या भावाच्या संरक्षणासाठी. तर हाही उपवास आपण दिवसभर धरायचा आणि संध्याकाळी सोडायचा आहे. नंतर आहे की आपल्याला दुर्वा गणपती व्रत. तर हे व्रत म्हणजे काय, तर हे 3 किंवा 5 वर्षांचे व्रत असतात. बरेच जण संकल्प करून करत असतात. तर सर्वतोभद्र मंडलावर आपण एखादी गणपतीची स्थापना करायची आहे, म्हणजे त्यावरती आपल्याला सुपारी ठेवायची आहे. त्यांना दुर्वा, बेल, आघाडा, शमी आणि मंदार हे व्हायचे आहे त्यावरती, आणि गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, गणेश मंत्र आपण म्हणायचं आहे. त्यामुळे आपली बुद्धीही तल्लख होत असती, मुलांवरती चांगले संस्कार होत असतात आणि आपल्याला जे नोकरीमध्ये ज्या अडीअडचणी येत असतात त्याही कमी येत असतात हे जर व्रत केलं तर. त्यानंतर सुपोदन वर्ण षष्टी हेही एक व्रत आहे. तर हे व्रत म्हणजे काय, तर या दिवशी आपण एक पान घ्यायचं आहे, म्हणजे कोणत्याही झाडाचं पान असेल त्यावरती तांदूळ व वाण ठेवून स्त्रियांनी वाण द्यायचे व ते जलाशयात सोडायचे आहे. त्याला सुपोदन व्रत असंही म्हणतात. नंतर संकष्टी चतुर्थी. तर ज्या ज्या व्यक्ती संकष्टी चतुर्थी धरत नसेल किंवा ज्यांच्या अनेक कारणांनी त्या उपवास मोडलेले असतील त्यांनी या श्रावण महिन्याची संकष्टी चतुर्थी येत असती त्या संकष्टी चतुर्थीपासून उपवास धरण्यास सुरुवात करायची असती, म्हणजे प्रारंभ करायचा असतो. त्यामुळे गणपतीची एक प्रकारची सेवाच घडत असते. नंतर श्रावण महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला, कारण हा पवित्र सण मानल्यामुळे आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर या ग्रंथाचं पारायण हे आपण एक दिवसही करू शकतो किंवा आपण दररोजही करू शकतो. अगदी श्रावण महिना जोपर्यंत आहे दररोज एक एक आपल्याला अध्याय वाचायचा आहे किंवा महिन्यात आपल्याला असे अनेक प्रकारचे जास्तीत जास्त पारायणं होतील ह्याही प्रकारे, किंवा 9 दिवसांचं पारायण करू शकतो, 7 दिवसांचं करू शकतो किंवा पूर्ण महिनाभर बरेच जण याचं पठण करत असतात. तसेच सुलभ भागवत, तर या सुलभ भागवताचा या दिवशी या महिन्यामध्ये आपण पठण करत असतो. तरच तसेच आपल्याला रुद्राभिषेक करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान शंकराची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेक करत असताना आपल्याला अनेक प्रकारचे मंत्र, अनेक प्रकारचे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की कोणते मंत्र आपण रुद्राभिषेक करताना म्हणायचे आहे किंवा कोणती आरती म्हणायची आहे, कोणत्या गोष्टी पठण करायच्या आहे, कोणते मंत्र जप करायचे आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्यासाठी आपण हे श्रावण मासामधले हे जे व्रत आहे तर ते केले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा भेटेल. श्री स्वामी समर्थ.